मुंबईमध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणा, नाशिक, पुणा इतर सर्व शहरांमध्ये अजूनही अनेक ठिकाणी मग ती दुकानं असतील किंवा इतर ठिकाणी मराठी पाट्या अजूनही लावल्या जात नाहीत. त्या संदर्भातलं पत्र महाराष्ट्रामधल्या प्रत्येक दुकानांना आणि प्रत्येक आस्थापनांना जाईल ते हे पत्र. सर्व दुकाने, संस्था व आस्थापनांस जय महाराष्ट्र. माझ्या व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या असं निदर्शनास आलेलं आहे की महाराष्ट्रातल्या अनेक संस्था, दुकाने व आस्थापनांमध्ये स्वच्छ मराठी भाषेत पाट्या लावण्याबाबत पद्धतशीरपणे टाळाटाळ केली जात आहे. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे व सर्व संस्था, दुकाने, आस्थापनांना मराठी भाषेत पाट्या लावणे व व्यवहार करणे हे दुका हे दुकाने व संस्था अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस अन्वये बंधनकारक आहे. या कायद्याव्यतिरिक्त ज्या राज्यात तुम्ही आर्थिक व्यवहार करून संपत्ती निर्माण करता त्या राज्याची साधन संपत्ती तुम्ही त्यासाठी वापरता. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या भाषेत पाट्या न लावता व व्यवहार न करता तुम्ही महाराष्ट्राचा व मराठी लोकांचा अपमान करत आहात. महाराष्ट्राच्या राजभाषेला तुच्छ मानण्याचा गंभीर गुन्हा आपण करत आहात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आपणा सर्व संबंधितांना यात सुधारणा करण्यासाठी एक महिन्याची मुदत देत आहोत. कारण एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आल्यानंतर आजपर्यंतची मुदत आपण मराठीबद्दलच्या तुच्छभाव दाखवून फुकट घालवलेली आहे. या महिन्याभरात आपल्या पाट्या, आपला व्यवहार मराठीत न दिसल्यास महाराष्ट्र राज्यातल्या जनतेकडून आपणास खास मराठी पद्धतीने मराठी शिकवण्याची व्यवस्था महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल, त्यावर मी जातीने देखभाल करीन. हा इशारा जे गंभीरपणे घेणार नाहीत त्यांना महाराष्ट्र कोणत्याही साधनसंपत्तीत भागीदार करणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. महिन्याभरात हे पत्र आपणास कळले तर ठीकच, अन्यथा आपले मन वळवूच. पुन्हा एकदा आपला नम्र Raj Thackeray.